तर त्यांनी फक्त आपल्याला शेडची नोटीस दिली, पुढचं शेड, ते शेड आपण काढून घेतलं होतं पूर्ण शेड काढून घेतलं. आणि जे नंतर जे आत- अं, अधिकारी आले त्यांनी डायरेक्ट सर्व दुकानात सोडून घेतलं. त्यांच्या पाया पडलं, म्हटलं मला फक्त अर्धा तास द्या म्हटलं. त्या अर्धा तासामध्ये मी रडत होतो.
आज म्हणजे सध्या माझी परिस्थिती चूलबंदी आज दादा माझी. मुलगा आहे माझा, डाग अंगावरचे डाग ठेवून मी त्यांना धंदा उभा करून दिला.
अर्धा तासामध्ये
त्याचे वडील दोन तीन वर्ष झाले वारलेले आणि मी धंदा उभा करून दिला होता त्याला. आज डाग सोडेल नाही अजून आखी नुसतं म्हणजे आज सध्या माझी घरात चूलबंदी आज.
साहेब आपलं
टाकळी या ठिकाणी आज तुम्ही अ, माननीय खासदार साहेब श- शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे, त्यांनी त्यांच्या संदर्भात तुम्ही जे अतिक्रमण संदर्भामध्ये चर्चा केली, साहेबांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला अतिक्रमण संदर्भामध्ये?
स- साहेबांना मी जी नोटीस दिली, म्हणजे अं, जे अं, काय म्हणतात, त्या निवेदनामध्ये साहेबांनी वा नोटीस वाचली ती, तर त्यावरती आपण चर्चा करू, आपण तुम्हाला फोन करतो, बोलून घेतो आणि तुम्हाला योग्य तो न्याय भेटेल याची मी म्हणजे दखल घेतो म्हणे, अं, तुम्हाला सांगतो म्हणे, तसं बोलून घेऊन बोलू, चर्चा करू म्हणे.
तुमचं कि- किती नुकसान झालेलं आहे कोपरगावमध्ये? तुमचं शॉपिंगचं हे होतं शे हे दुकान आतापर्यंत?
सात ते आठ लाखाचं माझी मशिनरी होते आणि चार पाच लाखाचा माल होता, तो पूर्णपणे अं, नुकसान झालेलं आहे, जमीन उद्ध्वस्त झाली.
हां हां जमीन उद्ध्वस्त झाला. पण तुम्हाला आता प्रशासनाकडून काय अपेक्षा काय आहे साहेबांकडून, लोकप्रतिनिधींकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
मला फक्त माझ्या मटेरियल आणि मश मला फक्त माझ्या मटेरियलची आणि मशिनरीची भरपाई करून द्यावी एव- एवढीच मला विनंती आहे.
हम्म, हम्म.
मदत करा.
मला प- त्यांनी अर्धा तास जरी दिला असता तरी मी पूर्ण मशिनरी वगैरे काढून घेतली असती. माझी माझी सहा वर्षाची एवढी मेहनत आहे, एवढा मेहनतीने मी उभा केलेला माझा बिझनेस पूर्ण झिरो करून टाकला यांनी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दागदागिने गहाण ठेवून मी हा बिझनेस चालू केला होता, तर त्यांनी डायरेक्ट झिरो केला आहे मला. आता आता काय करायचं, याला जबाबदार कोण आहे?
हम्म.
त्यामुळे मी खासदार साहेबांकडे निवेदन दिलं आहे, तर त्यांनी याच्यावर दखल घ्यावी अशी माझी.
हम्म, हम्म. शासन म्हणतं लाडकी बहीण लाडकी बहीण, आणि जर लाडक्या बहिणीचंच घर उद्ध्वस्त झालं. मावशीला बघितलं आम्ही लोकप्रतिनिधी समोर अक्षरशः रडत होत्या. त्यांच्या ज्या भावना आहे त्या अतिशय वाईट आहे. ते एक परिस्थिती अशी झालेली आहे की स- म- सरकार म्हणतं लाडकी बहीण लाडकी बहीण, आज जर लाडकी बहीण जर अ, लोकप्रतिनिधी पुढे जर रडायची वेळ आली तर मग या शासनाला शासनापुढं आपण काय म्हणणार मावशी? लाडकी बहिणी संदर्भात काय म्हणणार शासन?
काय काय ला- काय करणार आहे? ला- लाडकी बहीण दिली पण लाडक्या बहिणीला चूलबंद उभी केली त्यांनी, डायरेक्ट चूलबंद केली ला लाडक्या बहिणीची.
हं.
आणि ते देऊन न देऊन त्याचा फायदा काय झाला, काय उपयोग झाला त्याचा वाला?
हं.
त्यांनी लाडक्या बहिणीला चार जणीला दिला पण इकडे चार जणीला उपाशी मारू राहिलेत ना. आज माझ्या पोराचं अख्खं सगळी आयुष्याची तेवढी त्याची हे ज- बरबादी होऊन गेली ना त्याची वाली.
हं, हं. हं.
काहीच नाही राहिलं माझ्या पोराचं. म्हणजे आज चूलबंदी माझ्या घरामध्ये, माझे सगळे डागडागिने गहाण ठेवून मी त्याला धंदा उभा करून दिला होता.
हं.
त्यांनी सगळा माती मेल करून दिला. अर्धा तास जरी दिला असता तरी आज माझ्या पोराची काहीतरी सामान वाचलं गेलं.
तुमचं दुकान कोणत्या ठिकाणी होतं?
बस स्टॉपच्या समोर होतं.
हां हां हां.
त्यांनी नोटीस देताना फक्त शेडला नोटीस दिली होती, पुढचं जे पत्र्याचं शेड टाकलेलं होतं त्याला नोटीस दिली होती. आणि का- काढता मी ते काढून घेतलेली, ते शेडचं पूर्ण शेड काढून घेतलेली चार दिवस आधी. पण त्यांनी नंतर आल्यानंतर ते पूर्ण दुकानात उद्ध्वस्त केलं.
चा.